तुला ओमराजांचा इतका पुळका का, ह्या विषयावरती मला ज्या ठिकाणी आहे ते बोलणाऱ्यांसाठी आजचा व्हिडिओ आहे. तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं, जर थोडीफार बी अक्कल असेल तुमच्या डोक्यामध्ये किंवा तुमच्या मेंदूमध्ये, तर तुम्ही माणसाच्या कामावरून त्याचं कर्तृत्व ओळखत असाल. भिकाऱ्यासारखं कमेंटी करायच्या, बोलायचं की तो नेत्यांची तुम्ही चाटोगिरी झाटोगिरी का करता, काय करता, असलं चाटोगिरी करता, ह्या गोष्टी ही बाकीच्यांसाठी शोभतात मित्रांनो. काय जो नेता दिग्गज असतो किंवा जो माणूस शेतकऱ्यांसाठी आहे तो आपल्यासाठी प्रिय असला पाहिजे. उगा शेतकऱ्यांचं नाव काढलं की ह्याच्या टकोऱ्याची जर आळे हलत असली तर ती नेता आपल्यासाठी फायद्याचा नाही, हे ध्यानात ठेवा. तर राहिला विषय ओमराजांचा, ती सविस्तर सांगणार आहे मित्रांनो मी. काल ज्या वेळेस ती एक प्रकरण झालं, एका मावशीची केळीची बाग फवारली कोणीतरी अज्ञाताने, रविराज साबळे पाटलांनी त्याच्यावरती व्हिडिओ केला. तिथं त्यावेळेस अख्ख्या महाराष्ट्रात सगळीकडे इंटरनेटवर तो व्हिडिओ व्हायरल झाला, सगळ्यांनी बघितलं, आपण सगळ्यांनी बघितलं, ती सगळ्या नेत्यांनी बघितलं, सगळ्या अख्ख्या टोटल महाराष्ट्रातल्या अख्ख्या सगळ्या नेत्यांनी बघितलं ती विषय की त्या मावशीची जी आहे ती बाग फवारली. पण एक सुद्धा एक सुद्धा मायचा लाल तिथपर्यंत पोचला नाही किंवा त्या मावशीला साधा फोन केला नाही. अरे काय असं शक्यच नाही, फडणवीस साहेबांपर्यंत बी व्हिडिओ पोचला नाही, सगळ्यांपर्यंत व्हिडिओ पोचला. पण एकमेव नेता होता एवढ्या सगळ्यातनं, omrajenimbalkar. ती एकमेव नेता आपल्या कामातून सगळं काम बघलेला ठेवून, त्याचं जे काय कामाच्या गोष्टी त्या ठेवून दादा त्या ठिकाणी पोचलं आणि त्या मावशींचं जे आहे ते या ठिकाणी त्यांनी म्हणजे तो बागाची ब पाहणी केली आणि त्यांना त्यांचं झालेल्या नुकसानाची भरपाई देण्याचं आश्वासन केलं. म्हणजे बाकीचं हिकडं नाही झालं तरी खासदार निधीतनं होईल, असं होईल, म्हणजे ही आधार त्यांचं नुकसान भरपाई मिळेलच, पण कमीत कमी त्या माणसाच्या मागं आधार म्हणतो उभं राहिलं पाहिजे ना. त्या मावशी म्हणते ते आमच्या जीवाला धोका आहे, मग काय का घटना घडल्यावरच तुम्ही मागं जाऊन म्हणणार रडणार का पुन्हा? हा, तसं नसतंय मित्रांनो. कुठल्याही नेत्याची चाटुगिरी करायला मी शेतकऱ्याचा मुलगा आहे, मला काही गरज नाही कोणाच्या मागं पळायची, हे करायची, किंवा आम्हाला काही ही गरज नाही. फक्त मला तुम्हाला सांगायचं एवढंच की जो माणूस दिग्गज आहे, जो माणूस शेतकऱ्यांच्या हिताचा आहे, त्या माणसाबद्दल व्हिडिओ बनवणं ही ह्या जगातील सगळ्यात मोठी गोष्ट आहे.